मित्रांनो, कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवल्याने आपलं मन दुःखी होतं, आपण दुःखी होतो, नर्वस होतो, नाराज होतो. त्यामुळे कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. मित्रांनो, एक माझा अनुभव तुम्हाला सांगते. ज्या वेळेला मी माझ्या माणसाकडून अपेक्षा ठेवायचे त्या कधीच पूर्ण होत नव्हत्या आणि पूर्ण न झाल्यामुळे मी दुःखी आणि अस्वस्थ व्हायचे, चिडचिड, रागराग व्हायचा. आणि त्या दिवसापासून मी ठरवलं की मी कोणाकडूनच अपेक्षा नाही करणार. मी करेन अपेक्षा ती मी स्वतःकडून. मी जेवढा मला स्वतःला पूर्ण करता येईल तेवढ्या अपेक्षा करेन, पण दुसऱ्याकडून एकही अपेक्षा ठेवणार नाही. आणि तेव्हापासून हे ठरवलं आणि तेव्हापासून मला अपेक्षित नसणाऱ्यासुद्धा व्यक्तींकडून माझ्या अपेक्षा पूर्ण व्हायला लागल्या. मला जे गोष्टी पाहिजे होत्या त्या आपोआपच मिळायला लागल्या. मात्र त्या व्यक्तींकडे मी कधीच अपेक्षा केलेली नव्हती आणि त्यामुळे मी आणखीन जास्त खुश झाले. आणि मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवल्याने खूप दुःख, अस्वस्थ, राग राग, चिडचिड होते आणि रागाच्या भरात आपण समोरच्या व्यक्तीला सुद्धा अपेक्षा न पूर्ण केल्यामुळे रागवतो, ओरडतो आणि नको नको ते शब्दसुद्धा वापरतो आणि अशामध्ये आपलं रिलेशनसुद्धा खराब होतं. त्यामुळे मला वाटतं की आपण अपेक्षाच कमी ठेवणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या आयुष्यात आपण ना अपेक्षाच जास्त नाही ठेवल्या तर आपण खूप आनंदी आणि खुश राहू. नक्की ट्राय करा, बघा तुम्ही आणखीन जास्त खुश व्हाल.